नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपण व्हिडिओ जे आहे ती डिझाईन ब्लाऊजचे बॅकची डिझाईन जे आहे, तर नेटचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला अस्तरला डिझाईन कशा पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहायचं आहे. जेणेकरून तुमच्याकडेही नेटची ब्लाऊज असतील तर कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन काढू शकतात ते आज आपण पाहणार आहेत. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडले गेले असतील, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून व्हिडिओ मी अपलोड केल्याबरोबर तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन जे आहे ती येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करायचा आहे, नाही आवडला तरी लाईक करायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, आणि आणखीन काही तुम्हाला कोणाला शेअर करायचा असेल तर तोही तुम्ही शेअर करायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर इथे पाहू शकतात आपण हा 32 साईजचा बॅक नेकची डिझाईन पाहणार आहेत. तर हा जो आहे तो नेटमध्ये ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे ब्लाऊज असतील तर त्यावेळेस तुम्हाला डिझाईन जी आहे ती बनवायची असेल तर कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवू शकतात, तर नेटच्या ब्लाऊजची तुम्ही या पद्धतीने डिझाईन जे आहे ते बनवून घेऊ शकता. तर आपल्याला इथे 32 साईजला गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच आणि उंची जी आहे गळ्याची ती घ्यायची आहे आपल्याला 9.5 तयार उंची आणि अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 10चा आपण हा गळा उंची केलेली आहे. तयार आपला 9.5 होणार आहे. अशा रीतीने आपण इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा काय करायचा आहे, खालच्या साईडने 2.25ची मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहेत, याला आपण आहे असा गोल गळा द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही गोल गळा जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि अस्तरला आपल्याला काय करायचं आहे, अस्तरला आपल्याला पान गळा द्यायचा आहे. काय द्यायचा आहे, हे पहा, अशा पद्धतीने आपण पान आकार जो आहे तो द्यायचा आहे. थोडासा आपण सेप आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आपण पानगळ्याचा आकार दिलेला आहे. याच्यात तुम्ही कुठलाही आकार देऊन घेऊ शकता, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही आकार मधल्या साईडने देऊन घेऊ शकता. आता अगोदर आपण काय करणार आहेत, हा जो भाग आहे तो कट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण गोल आकार कट करून घेतलेला आहे, कारण याच्यावर वर्किंग असल्यामुळे काच आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे कात्रीचा आवाज तुम्हाला तशा पद्धतीने आलेला असेल. आता हा आपण वरच्या ब्लाऊज पीसचा गोल गळाच ठेवणार आहे, फक्त आपल्याला अस्तरला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर आता हा जो आपण पान आकार आहे तो व्यवस्थित आणखीन तुम्हाला डीपमध्ये काढायचा असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त डीपमध्ये जर पाहिजे असेल तर तोही आकार तुम्ही वापरू शकता. तुमच्यावर डिपेंड राहणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही गळ्याचा आकार काढलेला आहे. आता हा जो आहे तो आपण हा एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे आणि हा भाग आपण याच्यावर ठेवून घेणार आहे. तर आपण हा जो आहे तो या पद्धतीने घडी घेऊ, कारण आपल्याला हाईटला जास्त पाहिजे, एक्स्ट्राच आपल्याला पट्टी जी आहे ती काढायची आहे त्यासाठी. हे पहा, आता हा एक्स्ट्राचा आपण कट करून टाकू. या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता हा जो भाग आहे आपल्याला काय करायचा आहे, याचा आपल्याला याला पट्टी काढून घ्यायची आहे. या साईडची पट्टी, जसं की आपण साधा चौकोनी गळ्याची पट्टी असेल, गोल गळ्याची पट्टी असेल, गोल आकारामध्ये, चौकोनी आकारामध्ये, पान आकारामध्ये काढून घेतात, त्याच पद्धतीने आपल्याला यालाही काढून घ्यायची आहे. पण आता आहे तसं आपण काय करणार आहे, कट करून घेणार आहेत. हा जो भाग आहे तो आपण व्यवस्थित असा कट करून घेणार आहे.
हे पहा, हे आपला कट झालेला आहे. आता आपला काय राहिलेला आहे, पाठीचा हा भाग. हे पहा, या साईडने एवढा राहिलेला आहे. आता आपण याच्यात ही जी कट केलेला आहे ही आपण 1 इंचाची पट्टी जी आहे ती काढायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही पट्टी 1 इंचाची कट करून घेतलेली आहे, पाहू शकतात. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे, हा कट केलेला जो भाग आहे तर या पद्धतीने दिसणार आहे आणि वरचा जो आहे मेन आपला ब्लाऊज पीस तो अशा रीतीने आपल्याला आतला गळा जो आहे तो तयार होणार आहे. पाहू शकतात अशा रीतीने आतला गळा जो आहे तो तयार होणार आहे. इथे तुम्हाला वेअर केल्याच्या नंतर खूप छान मध्ये दिसतो. अशा रीतीने हा आतला गळा आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला, हे साईडला ठेवून द्यायचं आहे तोपर्यंत, आणि ही जी पट्टी आहे ही पट्टी आपल्याला याला लावून घ्यायची आहे. तर अगोदर काय करणार आहे मी, ही जी बाजू आहे कडेची बाजू जी आहे ती आपल्याला अगोदर टीच करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे टीच करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे तर याला आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बाजू अशा पद्धतीने ठेवलेले आहे आणि ही जी बाजू आहे ती उलट साईडने ठेवलेली आहे. तर अशा रीतीने आपल्याला हे व्यवस्थित असा अगोदर हाताच्या साहाय्याने तुम्ही जॉईंट करून पाहायचं आहे, कारण एक्स्ट्राचा कपडा असू शकतो कटिंगमध्ये. तर इथे एक्स्ट्राचा कपडा आहे तर आपल्याला इथून स्टार्ट करायचं. एक्स्ट्राचे आपण कपडे जे आहेत ते कट करून टाकलेले आहेत. आता आपल्याला इथे छोटे छोटे कात्रीच्या सहाय्याने कट मारून घ्यायचे आहेत.
हे पहा अशा पद्धतीने. आणि हा आपल्याला पूर्ण हा जो गळा आहे तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टिप मारून घ्यायचे आहे दोन. तर हे झालेलं आहे. आता आपण हा जो कपडा आहे अशा पद्धतीने याला अस्तर जे आहे ते आपण जॉईंट करून घेणार आहे, जेणेकरून पलटल्या गेल्याच्या नंतर हे जे भाग आहे ते आपला व्यवस्थित असा पलटला जाण्यासाठी आहे असा आपण ठेवायचा आहे. मधली ही बाजू कोणती आहे हे पाहू शकतात. ही ही बाजू आपल्याला सव्वाशे ठेवायची आहे, ही ही आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि आहे असं आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर दोन्हीचे अंतर सेम सुटले पाहिजे. आता आपण इथे टीप मारून घेणार आहे. हे पहा, पलटल्याच्या नंतर आपल्याला हा गळा असा दिसणार आहे या पद्धतीने. तर आता आपण इथे कडेला टीप मारून घेणार आहे.
तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने आपल्याला आतला गळा जो आहे तो तयार झालेला आहे. तर वेअर केल्याच्या नंतर खूप छान मध्ये येतो आणि खूप छान दिसतोही. तुम्हाला कमीमध्ये ब्रॉड पाहिजे असेल मधला गळा तर तोही तुम्ही काढून घेऊ शकता. एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता आपल्याला याला पायपिंग जे आहे ती बनवून घ्यायची आहे. तुम्ही खालच्या साईडने तुम्हाला दाब शिलाई मारायची असेल तर तीही तुम्ही मारून घेऊ शकता. अशा पद्धतीने आता आपण याला पायपिंग बनवून घेणार आहे. तर पायपिंग बनवण्यासाठी तुम्हाला कुठलाही जे तुम्हाला अस्तरचा वापरायचा असेल तर तो तुम्ही अस्तरचाही वापरून घेऊ शकता, किंवा तुम्हाला वरचा जो ब्लाऊज आहे, वरचा जो पीस आहे हा, तर तोही प्लेनमध्ये असा असतो, तो घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी तर अशा पद्धतीने ही काढलेली आहे. तर आपण याला पायपिंग बनवून घेणार आहे. तर अगोदर आपण पुरती काही पट्टी ती पाहायचं आहे. तर कंप्लीट अशी बसत आहे. तर आता याला आपण पायपिंग बनवून घेऊ.
तर अशा पद्धतीने आपण याला पायपिंग बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला पाठीचे टक्स जे आहेत ते घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपला हा गळा जो आहे तो तयार झालेला आहे अशा रीतीने. तर पाहू शकता. तर या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्हाला जर हा गळा आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.